नमस्कार, दैनिक आदिती एक्सप्रेसच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण भेटणार आहोत आपलं आरोग्य आपली जबाबदारीचे संचालक किंवा या चळवळीचे सर्वेसर्वा तथा कालपरिवर्तन या वृत्तपत्राचे संपादक तथा ज्यांनी साधारणतः पंधरा वर्ष जैविक शेतीवर काम केलेले आहे संजय rajule सर. सर नमस्कार, दैनिक अदिती एक्सप्रेसच्या या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे.
नमस्कार.
साधारणतः आम्ही पाहत आलो आहोत की आपण आपलं काम जैविक शेती आणि आरोग्यावर विशेष करून आपलं काम आहे, तर या संदर्भामध्ये जैविक शेती असेल किंवा आरोग्य असेल तर या संदर्भावर आपण काय करणार आहोत, प्रेक्षकाशी गप्पा गोष्टी करणार आहोत आणि प्रेक्षकांना आरोग्याबद्दलची माहिती निश्चित आपण करून देणार आहोत.
बिलकुल.
साधारणतः ही जी आपलं आरोग्य आपली जबाबदारी ही जी संकल्पना आहे, तर या संकल्पना सुचण्यामागे काही पार्श्वभूमी होती का सहज ही संकल्पना आपणास सुचली, याबद्दल प्रेक्षकांना थोडंसं मार्गदर्शन करावं.
सर्वप्रथम आदरणीय digole सरांचं खूप मनापासून स्वागत करतो. विशेषतः दैनिक आदिती एक्सप्रेसचे जे यूट्यूब प्रेक्षक आहेत, माझी विनंती आहे की आमच्या दोघांची जी मुलाखत होणार आहे पूर्ण मुलाखत ऐकून समजून घेऊन आपल्याला आपलं आरोग्य एक स्ट्रॉंग करायचं आहे. ॲक्च्युली सर, दोन हजार पाच ते दोन हजार बावीसपर्यंत मी जैविक शेती या संदर्भात मी काम केलेलं आहे. अनेक शेतकऱ्यांशी मी जाऊन भेटलेलं आहे, अनेक पिकाविषयी माहिती घेतली आहे, मातीविषयी माहिती घेतली आहे, उत्पादन आणि खर्च या दोन्हीचा समतोल कशा पद्धतीनं आहे याची पूर्ण मी त्याच्यावर देखील काम केलेलं आहे. आणि विशेषतः की आपण जे तीन टाईमचं अन्न जे खातोय हे फक्त खरं जर बघितलं पोट भरण्यासाठीच खातोय, की ना आपल्या शरीराला व्हिटॅमिन, प्रोटीन्स, मिनरल जे आहाराच्या माध्यमातून भेटायला पाहिजे त्याचप्रमाणे मुबलक प्रमाणे आज भेटू शकत नाही. याचं मागचं कारण जर बघितलं तर शेतकरी उत्पादन वाढण्याच्या हवासापोटी रसायन खत, तणनाशक, कीटकनाशक, बुरशीनाशक हे अशा अनेक वेगवेगळ्या कीटकनाशकांचा किंवा केमिकलचा वार त्या शेतामध्ये करत असल्यामुळे तीन टाईमचं अन्न हे केमिकलयुक्त झालेलं आहे. आणि त्या अन्न खाल्ल्यामुळे आपल्याला माहीत आहे की पूर्वी लोक शंभर वर्ष देखील जगायचे, एवढे स्ट्रॉंग राहायचे. आज आपल्याला माहीत आहे की कमी वयामध्ये वेगवेगळे आजार निर्माण होणे, आज जर बघितलं तर वयाच्या पंचवीस वर्षी bp होणे, वयाच्या विसाव्या वर्षी sugar होणे, असे कमी वेळामध्ये वेगवेगळे आजार माणसाला निर्माण होत चालले आहेत. ह्याचं सर्वात महत्त्वाचं कारण काय की अन्न. आता अन्न आपण बदलू शकतो का? कदाचित हे शक्य होणार नाही. ज्यांच्याकडे शेती आहे तो केमिकल फ्री शेती करू शकेल आणि अन्न चांगलं खाऊ शकेल, पण ज्यांच्याकडे शेती नाही आहे अशा लोकांच्या अडचणी आहेत. मग ह्या सर्वाला मात करण्यासाठी जर आपल्याला जर रेजिस्टन्स पॉवर जर आपलं स्ट्रॉंग जर आपण जर केलात तर व्यवस्थित आपलं आरोग्य चांगलं होईल. आणि रेजिस्टन्स पॉवर जर आपल्याला स्ट्रॉंग करायचे असेल तर मला असं वाटतंय जगातलं सर्वात चांगलं मेडिसिन जर काय असेल तर सकाळचा व्यायाम आहे. आता सकाळचा व्यायाम जर बघितलं तर आज किती लोक करतात व्यायाम? आज laturमध्ये जर बघितलं पाच लाख लोकसंख्या आहे, आज दोन टक्के देखील लोक व्यायामला जात नाहीत.
दोन टक्के देखील व्यायामला लोक जात नाहीत. आता मला सांगा, व्यायामला जाणं किंवा फिरायला जाणं ह्याला कुठलाही चार्ज लागत नाही. फक्त मनाची मानसिकता असली पाहिजे स्वतःच्या आरोग्याविषयी की बाबा माझं आरोग्य स्ट्रॉंग करण्यासाठी मला स्वतःला पंचेचाळीस मिनिट वेळ द्यायला पाहिजे. हे मानसिकता निर्माण करणं किंवा होणं आता काळाची गरज आहे. आणि मी ज्यावेळेस व्यायामला सुरुवात केलो, माझंही वजन खूप वाढलेलं होतं. मार्केटिंगमध्ये खूप मार्केटिंग केलं असल्यामुळे मला पण वेळ मिळत नव्हता मार्केटिंगमध्ये असताना, कारण की मी आज हैदराबादला राहायचं, सकाळी बेंगलुरूला राहायचं, दुपारी कुठं राहायचं, त्यामुळे मला पण वेळ द्यायला माझ्या आरोग्यासाठी वेळ मिळत नव्हता. ज्या दिवशी माझ्या लक्षात आलं की सर्वात महत्त्वाचं काय आरोग्य आहे, त्या दिवशी विचार केला की बाबा आपण दररोजचं पंचेचाळीस मिनिट दिलं पाहिजे. माझं सत्याऐंशी किलो वजन होतं सर. मी सुरुवात केली व्यायामची. व्यायामची सुरुवात करताना असं लक्षात आलं की मी एकटा व्यायाम करतोय, त्यासोबत माझे मित्रपरिवार देखील व्यायामला घेणं गरजेचं आहे. म्हणून मित्रपरिवाराला जुड जुडवायचं काम केलं. काही मित्रपरिवार व्यायामला येत नव्हते म्हणून मी त्यांचा फोन नंबर घ्यायचं आणि फोन करायचं मी त्यांना की सकाळी उठा व्यायामला. जे उठत नाहीत त्यांच्या घरी जायचं. आपण घरी देखील मोर्चा काढलेला आहे आणि काढत आहे मी की घरी जाऊन त्यांना समजून सांगायचं की बाबा व्यायाम किती गरजेचा आहे आणि जर आपण व्यायाम केला तर आपल्या श आपल्या बौद्धिक क्षमतेमध्ये, आपल्या आरोग्यामध्ये चेंज होईल, असं समजून मी व्यायामला आणण्याची सुरुवात केली. मोर्चा काढायला चालू केलं, काही लोकांना फोन करायला चालू केलं. आपला उद्देश एकच आहे सर की प्रत्येक माणूस हा निरोगी राहिला पाहिजे. निरोगी कधी राहील कधी राहील तो व्यायामला गेला पाहिजे. या दृष्टिकोनातून ही संकल्पना मी राबवत आहे. मागच्या साडेतीन वर्षापासून ही संकल्पना चालू आहे. दररोजचं मी किमान पस्तीस ते चाळीस लोकांना सकाळी फोन करतो सर, उठा व्यायाम करा, उठा व्यायाम करा. नंबर दोन, जे लोक येतात व्यायामला त्यांची मुलाखत घेतो की बाबा तुम्ही किती दिवसापासून व्यायामला येता, व्यायाम केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये काय बदल झालेला आहे, तुमचं वजन कमी झालेलं आहे का, तुमचं bp कमी झालेलं आहे का, तुमचं sugar कमी झालेलं आहे का, आता तुमच्या शरीरामध्ये काय बदल होतं. मग अशा लोकांची मुलाखत घेऊन जे लोक व्यायामाला येत नाहीत त्यांच्यापर्यंत मी पाठवायचं काम करतो. यूट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून, इंस्टाग्रामच्या माध्यमातून. हे माझा उद्देश आहे, घरातला प्रत्येक माणूस हा निरोगी राहायला पाहिजे. हे संकल्पना माझ्या हृदयात घुसलेली आहे सर. माझ्या माझ्या रक्तरक्तामध्ये हे घुसलेलं आहे की आपला माणूस हा निरोगी राहायला पाहिजे. आज तुम्हाला माहीत असेल की शंभर मीटर देखील पळू शकत नाही माणूस. शंभर मीटर पळल्यानंतर धाप लागू लागली आहे. दिसायला माणूस हत्ती आहे पण काळीज सशाचं झालेलं आहे, कामच होत नाही माणसाला. तुम्हाला माहीत असेल की आपण मोठे मोठे किल्ले बघतो, बरोबर आहे. किल्ले किल्ल्यावर जे मोठे मोठे दगड जे ठेवून मोठे किल्ले बांधलेले आहेत, मला त्यावेळेस लिफ्ट होते का हो, मोठे मोठे किरण होते का हो, माणसात तेवढी ताकद होती हो सर उचलण्याची देखील.
आज आपल्याला माहीत आहे की पाच विटा देखील आपण पहिल्या मजल्यावर दुसऱ्या मजल्यावर घेऊन शकत घेऊन जाऊ शकत नाही. ह्याचं सर्वात महत्त्वाचं कारण जर बघितलं तर आपलं रेजिस्टन्स पॉवर कमी झाली आहे, रोगप्रतिकारशक्ती कमी झाली आहे आणि हे रोगप्रतिकारशक्ती वाढवायचं असेल तर आपल्याला सकाळी व्यायामला उठावंच लागणार आहे. याच मोहिमेमुळे मी सुरुवात केलेली आहे की सर्वजण व्यायाम केलं पाहिजे
नक्कीच सर, जसं आपण म्हणतो हेल्थ is wealth आहे, बरोबर, की आरोग्य ही संपत्ती. आज आपण पैसे किती कमवतो त्यापेक्षा आपलं आरोग्य कसं आहे, बरोबर. साहजिक आपण दोन्ही ठिकाणी काम केलेलं आहे. जसं जसं आपण म्हणतो की तुम्ही आरोग्यावर सुद्धा आता काम करतात, यापूर्वी तुम्ही शेत जैविक शेतीवर सुद्धा काम केलं.
जैविक शेतीमध्ये.
म्हणजे जैविक शेतीमधून जे विषयुक्त अन्न आहे आणि आपलं आरोग्य, आपण रेग्युलर व्यायाम केला तर निश्चितच आपण दीर्घायुष्य होऊ. जसं तुम्ही म्हणला, तुमच्या बोलत बोलत म्हणलं की साधारणतः पूर्वीचे माणसं शंभर वर्ष जगायचे, तसं त्यांचा खुराक किंवा आहार असा आजच्यासारखा वैविकता नव्हती, बरोबर आहे, तरीसुद्धा ते शंभर वर्ष जगायचे.
बरं, नक्की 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 अजिबात बरोबर आहे,
कारण जसं आपण पाहतो तर आज जे हे आपलं आयुष्यमान म्हणूया, आयुर्मान म्हणूया, ते कमी होण्याचे निश्चितच बरेचसे कारण आहेत. पण त्यापैकी जी तुम्ही चळवळ चालला आहात ते आरोग्य किंवा मग सकाळचा व्यायाम आहे, तर ते सुद्धा अतिशय महत्त्वाचं, बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
तर याबद्दल सुद्धा प्रेक्षकांना थोडंसं आपण माहिती सांगावी किंवा त्यांना सूचित करावं.
मला एकच सांगायचं आहे की घरामधला जो कर्ता आहे, जो घर चालणारा मेन व्यक्ती आहे, आता घरामधला एखादा व्यक्ती घरी गेल्यानंतर प्रत्येकांना विचारतो की आपण जेवण केलात का, शाळेला गेलात का, शाळेमध्ये काय शिकवलं हे विचारतो. पण मला म्हणायचं एक ॲड करणं गरजेचं आहे की काय ॲड करणं गरजेचं आहे की सकाळी उठून व्यायामला गेला का, आज किती मीटर किलोमीटर चालला, जिमला गेला का, योगा केला का, हे विचारण्याची गरज आहे सर. आता आज तुम्ही बघा, लहान लेकरं असतील, पुरुष असतील, आज कुठल्या तर माणसात असा सुदृढ ताकद आहे का हो? तुम्ही बघा प्रत्येक जण चिडचिड करायला लागले का की रेजिस्टन्स पॉवर माणसाची कमी झालेली हो. त्यामुळे माझी एकच विनंती आहे, जो घरता घराचा जो कर्ता आहे याकडे देखील लक्ष देणं गरजेचं आहे.
सहनशीलता कमी झाली.
कारण आपल्याला बघा योग्य आहार घेणं गरजेचं आहे. योग्य आहार आता म्हणजे काय की फळभाज्या घेणं घे घेणं गरजेचं आहे, फळं खाणं गरजेचं आहे. त्यासोबत आपण म्हणतो की प्रोटीनचा वापर देखील आपल्या द्विदल धान्यातून जे मिळतं ते देखील खाणं आता गरजेचं आहे. तुम्हाला माहीत असेल की ज्या व्यक्तीचं आरोग्य स्ट्रॉंग आहे त्या व्यक्तीचं करिअर स्ट्रॉंग आहे. तुम्ही बघू शकता बॉलिवूडमधले लोक, मोठे राजकारणी लोक, मोठे उद्योजक असतील, हे सर्व लोक सकाळी व्यायामाला फिरतात. तुम्ही बघा आपण रील्स बघतो वेगवेगळ्या ॲक्टरची, ते सकाळी उठून व्यायामाला जातात. का जातात? की त्यांना माहीत आहे की माझं जर आरोग्य चांगलं असेल तर मी माझ्या जीवनात चांगल्या पद्धतीने करिअर करू शकतो. जसं रील बघता तसं आता हे रील बघून देखील समजून घेणं गरजेचं आहे की आपलं आरोग्य जर स्ट्रॉंग करायचं असेल तर सकाळी उठणं गरजेचं आहे. ते लहानातला लहान बाळ असेल आणि मोठ्यातला मोठा असेल, जर आपलं आयुष्यमान वाढवायचं असेल, वेगवेगळे व्याधी आपल्या शरीरामध्ये येऊ द्यायचे नसतील तर सकाळी उठा. गावात असतं गावात करा, शहरात असतं शहरात करा, मेट्रो सिटीमध्ये मेट्रो सिटीमध्ये का कुठं का करणं, पण व्यायाम करणं ही काळाची गरज आहे. बघा मित्रांनो, आज आपल्याकडे सर्व आहे, प्रत्येकाला घर आहे, गाडी आहे, बंगला आहे, आरोग्य आहे का हो? तुम्ही विचार करा, आरोग्य आहे का? आज आरोग्य नाही आहे. आरोग्य आपण आरोग्य संपन्न होण्यासाठी हात जोडून विनंती करतो की सकाळचा व्यायाम करा. नुसतं तुम्ही व्यायाम करू नका, एकटे करू नका, घरातला प्रत्येक व्यक्ती व्यायाम केलं का बघा, आपलं मित्रपरिवार व्यायाम केलं का बघा, आपले सोटाई सोसायटी व्यायाम केलं का बघा. एक सामाजिक काम आहे, एक चळवळ झाली पाहिजे व्यायामची. प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये चळवळ होणं गरजेचं आहे की आरोग्य जर टिकवायचं असेल तर व्यायाम करणं गरजेचं आहे.
नक्की
हेच चळवळ घेऊन मी काम करतो मागच्या साडेतीन वर्षापासून.
बरोबर आहे सर. मग आज आपण बरेचसे उदाहरणं महाराष्ट्र किंवा भारतमध्ये पाहिलेले आहेत की अगदी एका उंचीवर पोहोचल्यानंतर अकाली बरेचसे, मग ते राजकारणाचे नेते असतील, त्यामध्ये स्वर्गीय विलासराव देशमुख साहेब असतील, आर आर आबा असतील किंवा चित्रपटसृष्टीमधील बरेचसे नेते एका उंचीवर पोहोचल्यानंतर त्यांना आरोग्याने साथ दिली नाही, त्यामुळे त्याचं अकाली निधनसुद्धा झालेलं आपण बरेच पाहतो. त्यामुळे आपले आरोग्य आपली जबाबदारी या माध्यमातून तुम्ही निश्चितच सामाजिक काम करता, समाजात जागृत करण्याचं काम करता निश्चित आहात. आणखी एक आपला म्हणजे नोटेबल किंवा आपला एक उपक्रम आणखी असो तुम्ही राबवता, तो म्हणजे प्रत्येकाने साधारणतः जे व्यसन आहे तर व्यसनमुक्तीचं काम करतात, त्यात स्पेशली जे तंबाखू खात आहेत, बरोबर आहे? तंबाखूमुळे तंबाखू तोंडाचे कॅन्सर होतात आणि बरेचसे लोक त्यामध्ये गेले, त्याबद्दल सुद्धा आम्ही थोडक्यामध्ये प्रेक्षकांना मार्गदर्शन करावं.
सर, मागच्या दोन हजार पाचपासून जे लोक व्यसन करत आहेत यांना मी वेळोवेळी मार्गदर्शन करत आहोत. म्हणजे मीटिंगच्या माध्यमातून, मीटिंग जैविकच्या शेतीची मीटिंग असताना अगोदर जे ओपनिंग करायचं तर आपली सवयीविषयीच मी बोलायचं. कारण की कारण का असते बघा की आपलं आरोग्य जर चांगलं असेल तर आपलं जीवन चांगलं होणार आहे. आपण बघा आज शंभरामध्ये जर बघितलं तर नव्वद टक्के लोकांना काही ना काही व्यसन आहे. कोणी तंबाखू खातं, कोणी गुटखा, असे वेगवेगळे व्यसन आहेत. मला सांगा, असे बरेच लोकांना म्हणतो की बाबा तुम्ही तंबाखू गोवा सोडा, तरी म्हणतात सवय लागलेली आहे. आता मला सांगा, सवय लागली का लावली? आपण सवय लावली. आता हे सवय लावली, ह्याला सोडायचं कोण काम करणं? आपणच केलं पाहिजे ना, कारण आपलंच आरोग्य आहे ना. आपल्याला सर्वालाच माहीत आहे की ते डायरेक्ट त्या तंबाखू गोवा गुटखावर डायरेक्ट ह्याच्यापासून कॅन्सर होतं म्हणून लिहिलेलं आहे, तरी बी आपण खातो. आता मला सांगा, खाणं चांगलं आहे का हो? आपल्याला माहीत आहे की खाल्ल्यानंतर आपण कुठं ना कुठं थुकलं जातो का? आणि हे थुकण्याच्या माध्यमातून जे लाळ आहे, लाळ, हे लाळ अतिशय किमती आहे. ह्या लाळीमुळेच अन्न पचन हे चांगल्या पद्धतीने होतं आणि तेच आपण लाळ आपण थुकलं जातो.
Yes yes yes
आणि हे लाळ हे विकत मिळत नाही साहेब. आपल्याला रक्त भेटू शकतं, kidney भेटू शकते, लिव्हर भेटू शकते, हाडांचे जॉईंटचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतात.
yes
पण जे हे जे लाळ आहे आपल्या शरीरामध्ये तयार होते, हे खूप किमती आहे. हे किमतीच लाळ आपण आपण बाहेर थुकलो जातो, तर वेस्टच करतो.
waste wastage
माझी विनंती आहे, जे तंबाखू गोवा गुटखा खाणाऱ्या लोकांना विनंती आहे, हात जोडून विनंती आहे मित्रांनो, की हे सवय सोडणं आता काळची गरज आहे. आपल्याला माहीत आहे की हे खाल्ल्यामुळे अनेक लोकांना वेगवेगळे आजार पण झाले हे देखील आपल्याला माहीत आहे, तरी बी आपण खातो. एक जनरल जर विचार करा, आपण आज तंबाखू खाणारे किंवा गुटखा खाणाऱ्या लोकांना म्हणतो की हे तुम्ही सोडा, हे सोडून तुम्ही काजू बदाम खावा. तर लोक म्हणतात साहेब काजू बदाम खूप महाग आहे. मी त्यांना समजून सांगतो की काजू बदाम, काजू आहे आठशे रुपये किलो, सहाशे रुपये किलो आहे, खारीक हे दोनशे तीनशे रुपये किलो आहे. पण हे जे आपण जे गोवा गुटखा खातोय ह्याचा किलोचा जर रेट जर काढला ना, किमान दोन हजारपासून तर पाच हजारपर्यंत आहे. ते आपल्याला स्वस्त मिळतं. आपण एखाद्या पानटपरीवर जातो, कुठेही जातो, घेतो, घेत असताना आपण कधी म्हणत नाही की बाबा पाच रुपयाचा गुटखा मला चारला दे, पण आपण खारीक खोबर घेत असताना दुकानदाराला म्हणतो दोनशे रुपयाचा खारीक हे मला दो एकशे नव्वदला देतो. इथं बार्गेनिंग करतो, ज्याच्यामध्ये शरीर आपलं चांगलं होणार आहे तिथं बार्गेनिंग करतो, जिथं आपलं शरीर खराब होणार आहे तिथं आपण बार्गेनिंग करत नाही. त्यामुळे माझी विनंती आहे मित्रांनो, आपल्याला हे सोडणं गरजेचं आहे.
नक्कीच
आणि अक्षरशः सर सांगतो तुम्हाला, मी किमान दोन लोकांची तंबाखू सोडण्याचा मी दररोजचा प्रयत्न करतो, कारण मला हे आतून जे आहे ना, एखादा तंबाखू खात जात असताना माणसाला मला खूप वाईट वाटतं, त्याच्यामुळे मी किमान एक किंवा दोन लोकांची तंबाखू सोडण्याचा प्रयत्न करतो, कारण मला ते केल्याशिवाय समाधान होत नाही सर.
नक्कीच सर, आपण आपलं जे कार्य करत आहात आपल्या आरोग्य आपली जबाबदारीच्या माध्यमातून जैविक शेती असेल किंवा विषविरहित जे अन्न आहे ते अन्न घेणं आणि योग्य व्यायाम करणं, आरोग्याची काळजी घेणं, सोबत जे काही व्यसनं आपल्याला लागले तर त्या व्यसनापासून मुक्तीसुद्धा मिळवणं हे अतिशय महत्त्वाचं काम आपण करत आहात. निश्चितच आपल्या या कार्याला आमच्या या अदिती एक्सप्रेसच्या कुटुंबाकडून निश्चितच शुभेच्छा आहेत. आपलंच असं काम होत राहो आणि समाजामध्ये आरोग्य आरोग्याविषयी जाणीव जागृती निश्चित हो आणि समाजातील सर्वांना चांगलं आरोग्य लाभण्याची जी मोहीम आपण चालवतात त्याला निश्चितच एक गती मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण आमच्या या यूट्यूब चॅनलवर आलात, प्रेक्षकाशी वार्तालाप केलात, गप्पा गोष्टी केलात आणि आरोग्याविषयी जाणीव जागृती करण्याचा जो तो आपण प्रयत्न करत आहात ते तुम्ही सांगण्याचा आमच्या माध्यमातून प्रयत्न केला, सांगत आहात, त्याबद्दल आपलं परत एकदा हार्दिक स्वागत आहे आणि आपले आभार व्यक्त करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.